कबूतरखान्यावरून जैन मुनीचं वादग्रस्त वक्तव्य, कबुतरांना मारणं म्हणजे शंकरांवर हल्ला, कबुतरांसाठी शस्त्र घ्यायलाही आम्ही तयार, फडणवीसांना आम्ही मोठं केलं, कबूतरखाना हटवण्यात सरकारची मिलीभगत, जैन मुनींचं वक्तव्य. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल. ठाकरेंच्या नेतृत्वात हंबरडा मोर्चा, मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं बांधव सहभागी. चौदा ऑक्टोबरला महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना भेटणार. महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळासोबत राज ठाकरे राहणार उपस्थित. राज ठाकरे महाविकास आघाडीत सामील होणार का या चर्चेला उधाण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज एकाच मंचावर येणार. शिवाजीराजे भोसले चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च सोहळ्याला उपस्थिती. घायवळ आरोप प्रकरणावरून महायुतीतच वार पलटवार. भाजप नेत्यांकडून शिंदेकडे रवींद्र धंगेकरांची तक्रार, तर सचिन घायवळवर मकोका अंतर्गत कारवाई, पुणे पोलिसांची माहिती. अजित पवारांकडून संग्राम जगतापांची कान उघडणी, जगतापांना कारणे दाखवा नोटीस बजावणार. हिंदू दुकानदारांकडूनच दिवाळीची खरेदी करा, जगतापांनी केलं होतं हे विधान. पंचवीस वर्षीय तरुणाला पोलिसांनी घेतलं ताब्यात. वर्षभरापासून शिवाजी पाटलांना येत होते अश्लील मेसेज आणि व्हिडिओ. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या पाच हजार घरांची उपमुख्यमंत्री अजित पवारांचा पहाटेपासूनच पुण्यात पाहणी दौरा. वारजे भागातील विकास कामांची केली पाहणी. उशीर आलेल्या अधिकाऱ्यांना दादांनी चांगलं सुनावलं. महसूल विभागात जमीन मोजणी फक्त तीस दिवसात होणार. तीस दिवसात निपटारा करण्यासाठी परवानाधारक खासगी भूमापकांची नियुक्ती करणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचा निर्णय. आणि कोल्हापुरातील बनावट नोटा तयार करणारी टोळी जेरबंद. कोल्हापूर पोलीस हवालदार टोळीचा मास्टरमाइंड असल्याची धक्कादायक माहिती. टोळीतील पाच जणांना अटक, तर एक कोटी अकरा लाखांचा मुद्देमाल जप्त. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.